नमस्कार, स्नेहाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी ताज्या छान कोथिंबीरची वडी बनवणार आहे. तर त्यासाठी मी शेतातली घरची कोथिंबीर घेतलेली आहे. आता ही मी छान स्वच्छ धुवून थोडा वेळ त्याचं पाणी नितळायला ठेवणार आहे. बघा, कोथिंबीर मी छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता ती मी एका चाळणीमध्ये नितळायला ठेवणार आहे. कोथिंबीरचं पाणी छान सगळं नितळून द्यायचंय. छान कुरकुरीत आपण अशी kothimbirwadi बनवणार आहोत. हे बघा, कोथिंबीरचं पाणी सगळं नितळलेलं आहे. आता मी कोथिंबीर बारीक कट करून घेणार आहे. वडीसाठी लागणारे साहित्य: लसूण घेतलेला आहे, एक पोहे खायचा चमचा जिरे घेतलेले आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे स्वच्छ धुवून, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत थोडे. आता हिरवी मिरची, जिरी आणि लसूण मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचे आहे त्याची पेस्ट. आता मी मिक्सरमध्ये मिरची, लसूण आणि जिरे बारीक करून घेणार आहे. हे बघा, मी कोथिंबीर छान बारीक कट करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये मी थोडीशी हळद टाकणार आहे, एक छोटासा चमचा. जिरी, मिरची आणि लसूण बारीक मिश्रण केलं होतं ते आपण त्यामध्ये टाकणार आहोत. थोडंसं ज्वारीचं पीठ टाकत आहे मी, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आणि चवीनुसार मीठ. एक वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता ते त्यामध्ये मिक्स करायचं आणि हे आता छान मळून घ्यायचं आहे. छान मळून घ्यायचं आहे. यामध्ये मी अजून एक वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे, म्हणजे मी 2 वाट्या बेसन पीठ घेतलेलं होतं. आता थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आहे त्याला मळण्यासाठी, जास्त पण पातळ नाही करायचं, त्याचा छान गोळा करून घ्यायचा आहे.
आणि चवीनुसार मीठ तुम्ही बघा आहे की नाही. आता एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम होत आहे तोपर्यंत आपण चाळणीमध्ये वडी थापून घेऊ. त्यासाठी मी चाळणीला तेल लावलेलं आहे. आता मी त्यामध्ये वडी थापून घेणार आहे. जास्त पण जाड नका थापू, वडी थोडंसं तेलाचा हात लावून घेत आहे. त्यावरती मी पांढरे तीळ थापून घेणार आहे. बघा, पाण्याला एक उकळी आलेली आहे. आता आपण त्यावरती चाळण ठेवणार आहोत अशी. हे बघा, आता त्यावरती मी एक झाकण ठेवणार आहे. 15 मिनिट आपण हे छान वडी उकडून द्यायची आहे. 15 मिनिट झाले आहेत. आता मी गॅस बंद करणार आहे. हे बघा, ह्याला चिकटत नाहीये, म्हणजे शिजलेला हे पूर्ण उकडलेलं आहे वडी. वडी थोडी थंड होऊ द्यायची, त्यानंतर ना आपण ती कट करून घेणार आहोत आणि गरम तेलामध्ये तळून घेणार आहोत. kothimbirwadi आता मी कट करून घेतलेली आहे. आता ती मी तळून घेणार आहे छान कुरकुरीत. एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण वडी तळून घेणार आहोत. वडी छान कमी गॅसवर तळून घ्यायची आहे, म्हणजे छान कुरकुरीत होईल. वडीचा छान लालसर असा कलर आल्यानंतर न वडी तुम्ही काढू शकता. त्यातून वडी तुम्ही लालसर कलर आल्यावर काढून घ्या. हे बघा, वडी छान मस्त कुरकुरीत तळून झालेली आहे. तुम्ही पण ही recipe ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली आहे. अशाच नवनवीन recipe साठी स्नेहाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.